रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. Venkatesh stotra देवीदासांनी लिहिले आहे. देवीदास सेवा करत असताना त्यांच्या पत्नीला स्वप्न पडले की त्यांच्या डोक्यावर साप आलेला आहे. त्या जाग्या झाल्या, बघायला गेल्या तर खरंच त्यांच्या डोक्यावर साप होता. त्यांनी स्पर्श केला तर त्या खाली सापाच्या थंडाव्यामुळे त्या खाली बेशुद्ध झाल्या. त्या देवीदासांची सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी बघितलं तर साप सोन्याचा झालेला होता आणि त्यांच्या पत्नी खाली बेशुद्ध पडलेल्या होत्या. अठरा विश्व दारिद्र्य दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि गुणकारी शंभर टक्के फळ देणारी ही सेवा आहे. ही सेवा कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, विधवा कोणीही ही सेवा चालू करू शकतो. संततीसाठी, संपत्तीसाठी, विवाह होण्यासाठी, व्यवसायात वाढ होण्यासाठी, आर्थिक कर्ज दूर करण्यासाठी, मो कितीही मोठ्या प्रमाणात कर्ज असलं तर ते दूर करण्यासाठी आणि आर्थिक अडचण दूर करण्यासाठी, आपले अठरा विश्व दारिद्र्य दूर करण्यासाठी आपण ही सेवा करू शकतो. ही सेवा कशी करायची? रात्री साडे अकरा वाजता आंघोळ करून देवासमोर पाट ठेवून आसन ठेवायचे. त्यावर स्वामी समर्थ महाराजांची मूर्त ठेवायची, व्यंकटेशाची मूर्त किंवा फोटो चालेल आणि बाळकृष्णाची मूर्त घेऊन जलाभिषेक करायचा आणि समोर ठेवायचा पाटावर. दिवा लावायचा, खडीसाखरेचा प्रसाद ठेवायचा. दोन आसन समोर ठेवायचे, एक आपल्यासाठी आणि एक Venkatesh देवतासाठी. निळ्या रंगाचं दोन आसन घ्यायचे आणि संकल्प करायचा मनोभावाने, मी ही सेवा माझ्या या कामासाठी चालू करत आहे. नाव, कूळ आणि गोत्र सांगायचे. माझी ही सेवा तीन दिवसाचं मंडळ एकवीस दिवसाचं पूर्ण करून घ्या. तुम्हाला जितके दिवस करायचं आहे तितकं. तर श्रावण महिन्यात तीन दिवसाचं मंडळ कोणत्याही दिवशी ही सेवा चालू करू शकतो. माझी ही सेवा पूर्ण करून घ्या आणि माझी ही सेवा चालू करत असताना कोणत्याच प्रकारची अडचण न येता निर्विघ्नपणे ही तीन दिवसाचं सेवा पूर्ण करून घ्या, अशी स्वामींना, Venkatesh देवतांना प्रार्थना करायची, मनोभावाने प्रार्थना करायची आणि सेवेला बसायचं. सेवेला बसत असताना मनात कसलीही भीती न येऊ देता आपले जे वाईट कर्म राहते ती ही सेवा आपल्याला करू देत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण करतात. झोप येणे, वाचताना जांभोळी येणे, आळस येणे. तर निर्विघ्नपणे आपली ही सेवा पार पड करण्यासाठी मनात कसलीच भीती न ठेवता निसंकोच मनाने ही सेवा तीन दिवसाचे मंडळ चालू करायचे. संस्कृतमध्ये लवकर पठण होते, मराठी भाषेत खूप लांब आहे, तर संस्कृतमध्ये पठण करायचे. तुम्हाला ज्या भाषेत वाचायचं असेल त्या भाषेत एक ते आठ ओवी वीस वेळा वाचायच्या. एक ते पंधरा ओवी शेवटला एकवीसाव्या वडी वेळी पूर्ण करायची. एक ते आठ ओवी वाचत असताना एका प्लेटमध्ये एकवीस कॉईन घ्यायचे आणि ते एकवीस कॉईन दुसऱ्या प्लेटमध्ये टाकायचे. एक ते आठ ओवी वाचल्यानंतर एक कॉईन उचलून दुसऱ्या प्लेटमध्ये टाकायचे. असे एकवीस वेळा वीस वेळा करायचे आणि एकविसाव्या वेळी एक ते पंधरा ओवी पूर्ण वाचन झाल्यानंतर पूर्ण वाचन झाल्यानंतर शेवटी फलश्रुती म्हणायची, अकराव्यापासून ते पंधरापर्यंत. असे एकवीस मंडळ एका दिवसाचं, असं तीन दिवसाचं मंडळ अनुष्ठान पूर्ण करायचं. अत्यंत प्रभावी आणि गुणकारी ही सेवा आहे. जे एकवीस म कॉईन आहे ते नित्यपूजेत ठेवायचे आणि लक्ष्मीचे स्वरूप म्हणून मंगळवारी, शुक्रवारी त्यांची पूजा करायची. तीन दिवस वाचन झाल्यानंतर गरजू व्यक्तींना खिचडी किंवा एकावन्न रुपये मंदिरात दान करायचे. खूप महत्त्वाची आणि गुणकारी ही सेवा आहे. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.